श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ या यूट्यूब चॅनलवरती. नवरात्रीच्या या पावन काळामध्ये आपण आपल्याकडून जितकी जमेल तेवढी आपल्या यथाशक्ती यथाज्ञानाने देवीची सेवा करत असतो, तिची स्तुती गात असतो, तसेच अनेक प्रकारचे तिचं महात्म्य आपण समजून घेतो. अनेक मंत्रांबद्दल आपल्याला माहिती असते, अनेक मंत्र आपण उच्चारत असतो, स्तोत्र म्हणत असतो. तर या स्तोत्रांमधील एक स्तोत्र आहे, त्याचा काय फायदा आपल्याला होतो किंवा लाभ होतो ते आज पाहणार आहोत. तर आदिशंकराचार्य जेव्हा लहान होते, जेव्हा त्यांचे मौजीबंधन झाले म्हणजे मुंज झाली, तर मौजीबंधन झाल्यानंतर पाच घरी जाऊन भिक्षा मागायची असते. त्याचप्रमाणे शंकराचार्यांनी सुद्धा पाच घरी जाऊन मी भिक्षा मागायला लागले. जेव्हा ते एका घरी गेले तेव्हा त्या घरामध्ये खरंच खूप गरीब परिस्थिती होती आणि ते बाहेर उभे राहिले. ते पाच सहा वर्षाचं बाल शंकराचं रूप जे घराच्या बाहेर उभं होतं, तर त्यांनी आवाज दिला, मा भवत भिक्षाम देही. आणि आतून एक वयस्कर स्त्री बाहेर आली. तिने त्या शंकराला पाहिलं, त्यांचं रूप पाहिलं आणि तिला इतकं छान वाटलं की तिला भरून आलं. ती घरामध्ये गेली आणि भिक्षा देण्यासाठी ती घरामध्ये वस्तूचा शोध घेऊ लागली. आपण या लहान बालकाला भिक्षा म्हणून काय देऊ शकतो याचा ती विचार करू लागली. घरामध्ये गरीब परिस्थिती असल्यामुळे घरात काहीच शिल्लक नव्हतं. सगळं जे काही भांडी होती ती त्या काळामध्ये मातीची भांडी होती, ती तिनं सगळी शोधली, पण त्यामध्ये तिला खायला द्यायला काहीच मिळालं नाही. एका मातीच्या भांड्यामध्ये तिला एक सुकलेला आवळा दिसला. तो सुकलेला आवळा तिने हातामध्ये घेतला आणि मनोभावे थोडंसं संकुचित वृत्तीने हा आवळा आपण ह्या लहान बालकाला कसा द्यायचा हा विचार करू लागली. तिने तो आवळा शंकराचार्यांच्या झोळीमध्ये टाकला. शंकराचार्यांनी पाहिलं की इतकी गरीब परिस्थिती आहे, पण त्यांची देण्याची जी वृत्ती आहे ते पाहून त्यांना आश्चर्यही वाटलं आणि वाईटही वाटलं. आणि त्यांनी त्या क्षणी एक लक्ष्मीचं स्तोत्र म्हटलं आणि त्या स्तोत्रालाच kanakdhara strotra असे म्हणतात. ते स्तोत्र जसजसं शंकराचार्य म्हणत होते तसतसं त्या स्त्रीच्या घरावरती सोन्याच्या आवळ्यांचा पाऊस पडत होता, सोन्याचा वर्षाव होत होता असे सांगितले जाते. तर kanakdhara strotra हे अतिशय प्रभावी आहे, म्हणायला थोडंसं अवघड आहे. हे स्तोत्र संस्कृतमध्ये तसेच प्राकृत मराठी भाषेत सुद्धा आहे. तर हे स्तोत्र जरा म्हणायला अवघड असले तर आपण जर ते ऐकले तरी आपल्याला त्याचा पूर्ण लाभ करून घेता येईल. kanakdhara strotra वाचल्यामुळे आपल्याला फायदा होतो.
बरेच जण असे म्हणतात की स्तोत्र वाचण्याने आपल्याला काय फायदा होणार, तर फायदा म्हणण्यापेक्षा आपण त्याला लाभ म्हणूया, कारण की लाभ हा आध्यात्मिक असतो आणि फायदा हा व्यवहारिक असतो. त्यामुळे kanakdhara stotram नाही म्हणता आलं तरी नुसतं श्रवण केल्यानेही आपल्याला त्याचा जास्त लाभ होणार आहे. शंकराचार्य यांनी त्या स्त्रीसाठी लक्ष्मीला प्राप्त करून घेतलं अशी ती एक आख्यायिका आहे आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतला आणि त्या स्त्रीला सगळ्या गोष्टी दिल्या. तसाच लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावी यासाठी हे kanakdhara stotram आपण ऐकायचं आहे. तर आपल्या चॅनलवरती सुद्धा kanakdhara stotram हे मराठीमधून आहे, ते तुम्ही दिवसातून कोणत्याही वेळेला ऐकलं तरी त्याचा तुम्हाला लाभ होईल. आपण यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ बघत असतो, तर त्या इतर व्हिडिओंपेक्षा जर तुम्ही स्तोत्र मंत्र यांचे उच्चारण करण्याचे प्रयत्न केले किंवा ते व्हिडिओ बघितले तर त्याच्या श्रवणाने सुद्धा आपल्याला जास्त फायदा होत असतो. आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होण्यासाठी या स्तोत्रांचा खूपच आपल्याला लाभ होतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही कोणतेही स्तोत्र असू दे ते ऐकण्याचा आणि जास्तीत जास्त वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुमच्या शरीरात तर पॉझिटिव्ह बदल तुम्हाला जाणवू लागतीलच, त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा उत्साही वातावरण संचारलेले, निगेटिव्ह एनर्जी हळूहळू कमी झालेली तुम्हाला जाणवेल. तसेच घरामध्ये एक प्रकारची शांती, समाधान आणि आनंद निर्माण होत असलेला तुम्हाला जाणवू लागेल. तेव्हा तुम्ही अशी बरीच स्तोत्र आहेत ती तुम्ही यूट्यूबवर ऐकू शकता. तसेच आपल्या चॅनलवरती सुद्धा स्तोत्र व भजन यामध्ये असे अनेक स्तोत्र आहेत ते तुम्ही ऐकू शकता किंवा म्हणू शकता, त्याचे तुम्हाला नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम मिळालेले दिसून येतील. तर kanakdhara stotram हे असेच एक स्तोत्र आहे ज्याच्या नित्य पठणाने तुम्हाला नक्कीच लाभ होईल आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हे स्तोत्र तुम्हाला उपयुक्त पडेल. त्याशिवाय संस्कृतमध्ये अनेक स्तोत्र आहेत, त्यामधील श्री सूक्त सुद्धा हे एक स्तोत्र आहे जे तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर ते तुम्ही प्राकृत भाषेमध्ये म्हणजेच मराठीमध्ये सुद्धा म्हणू शकता. तेवढं सुद्धा तुम्हाला जर म्हणता येत नाही किंवा तुम्हाला तेवढा वेळ नाही, कधी कधी आपल्याला म्हणायला जमत नाही, तर ते तुम्ही फक्त मोबाईलवरती लावून जरी सोडलं आणि त्याचं श्रवण केलं तरी तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. कारण की नवविधा भक्तीमध्ये श्रवण भक्ती ही पहिली भक्ती मानली गेली आहे. त्यामुळे आपण ऐकून देखील देवीची सेवा करू शकतो आणि त्याचं फळ आपल्याला प्राप्त हे होत असतं. तर श्रीसुक्तामध्ये ज्या सोळा ऋचा आल्या आहेत त्या आपल्याला साधना करत असताना पंधरा वेळा म्हणायच्या आहेत आणि सोळाव्या वेळेला पहिल्यापासून फलश्रुतीपर्यंत सगळ्या ऋचा म्हणायच्या आहेत.
तर श्रीसुक्त हे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठीचं अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे, ते तुम्ही दररोज म्हणण्याचा प्रयत्न करा. तर पूर्वीच्या काळी बऱ्याच जणांना देवाचं नाव घ्यायचं असायचं, पण त्यांना उच्चार माहीत नसायचा किंवा उच्चार जमत नसायचा, संस्कृत उच्चार येत नाही, मग मी देवाला प्रार्थना कसं करायचं, त्यांचं नाव कसं करायचं असा प्रश्न पडत होता. तर जुनी जाणती मंडळी अशी म्हणायची की आपल्याला जरी उच्चार येत नसला तरी देवाला प्रार्थना करताना आपण मनापासून केलं तर देवसुद्धा आपली प्रार्थना ऐकतो. देवाला प्रार्थना करताना म्हणायचं की देवा, मला तुझं नाव तर घ्यायचं आहे, तू माझ्या मुखामध्ये उभा राहा आणि मी जे काही म्हणत आहे ते तू मान्य करून घे, बोलून घे, तू त्याचा स्वीकार कर, माझी वाणी तू शुद्ध कर, मला ती गोष्ट येऊ दे, मला जमू दे. आणि जगामध्ये कोणतीही गोष्ट ही प्रॅक्टिस केल्यामुळेच येत असते, त्यामुळे आपण जेवढी जास्त प्रॅक्टिस करू, सराव करू, जेवढा वेळ आपण ती गोष्ट म्हणू तेवढं हळूहळू आपल्याला ते जमणारच आहे. एका दिवसात, एका महिन्यात नाही जमलं तर एक ना एक दिवस त्या गोष्टी आपल्याला जमतातच जमतात. फक्त मनामध्ये दृढ विश्वास ठेवून दररोज सराव करायचा आहे आणि आपण त्या गोष्टी सुद्धा ऐकून ऐकून आत्मसात करू शकतो. सुरुवातीला म्हणताना थोडेसे अस्पष्ट शब्द आपण बोलू, थोडेसे उच्चार चुकतील, पण आपण म्हणत गेलो तर ती जगज्जन्य माता परमात्मा परमेश्वर आपले हे बोल देखील स्वीकारणार आहेत आणि शंभर टक्के स्वीकारणार आहेत. तुम्हाला ते शब्द बोलता येत नसतील तर बोल बोलणाऱ्यांचे शब्द ऐका, ती देखील सेवा देवी मान्य करून घेते. तर तुम्ही कनकधारा स्तोत्राची ही सेवा दररोज करून बघा आणि नवरात्रीमध्ये तुम्हाला त्याचा काय फायदा होतो. फक्त नवरात्रीच नाही तर वर्षभर तुम्ही kanakdhara स्तोत्र दररोज म्हटलं तरी तुमच्या घरामध्ये, तुमच्या स्वतःमध्ये फरक झालेला तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर तुमच्या घरामधील आर्थिक समस्या कमी झालेल्या किंवा लक्ष्मीचे स्थैर्य निर्माण झालेले तुम्हाला जाणवू लागेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कनकधारा स्तोत्राची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. जर तुम्हाला सापडले नाही तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही स्तोत्र व भजन या प्लेलिस्टमध्ये kanakdhara स्तोत्र तुम्हाला मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.